सिल्लोड तालुका स्वस्त धान्य दुकानदार व केरोसिन परवानाधारक संघटना, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद यांच्यातर्फे आज दिनांक 9 जून या रोजी माननीय नायब तहसीलदार यांना जे आता निवेदन देण्यात आले, हे निवेदन माननीय नायब तहसीलदार शेख हारून साहेब यांनी जे आहे तर स्वीकारले आहे. साहेबांचे धन्यवाद. या निवेदनात आम्ही असे नमूद केलेले आहे का शासनाकडून 3 महिन्याचे धान्य देण्याची योजना हे प्रसिद्धी माध्यमातून बातम्यानुसार देण्यात आली, तरी पण आतापर्यंत सिल्लोड तालुक्यात जे आहे तर धान्य जे आहे तर दुकानावर सिल्लोड तालुक्यातील ग्रामीण भागात 97 दुकाने आज रोजी आणि शहरी भागात जे आहे तर द्वारपोच झालेले नाही, जूनचेही द्वारपोच झालेले नाही, तर जुलै आणि ऑगस्ट अजून बाकी आहे. तरी आमची माननीय तहसीलदार साहेब आणि पुरवठाचे नायब तहसीलदार हारून साहेब यांना विनंती आहे तर त्यांनी जे आहे तर त्वरित ठेकेदारांना याच्या सूचना देऊन अवगत करावे आणि नियमित द्वारपोच करून धान्य पोच करण्याची सर्व दुकानदारांना कृपा करावी, ही नम्रतेची विनंती आम्ही त्यांना सादर केलेली आहे.
तुमची समस्या जे आहे, जिल्हा पुरवठा अधिकाऱ्याला आजच्या 5 मिनिटात पाठवून व्यवस्थित घेऊन जाईल ते.